नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा तयार करणार आहोत. त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे जाड, एक वाटी आंब्याचा रस आणि एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. एक वाटीपेक्षा कमी घ्यायचं आहे साजूक तूप. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तूप गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्यानंतर रवा आपण छान भाजून घ्यायचा आहे. एक पाच सात मिनिटं सतत हलवत राहायचं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सतत हलवत राहायचं आहे, त्यामुळे काय होतं, आपला रवा छान भाजला जातो आणि शिऱ्याला रंगही छान येतो, खमंगपणा येतो. रवा हा आपला दाणेदार होतो. महत्त्वाची टीप म्हणजे बारीक गॅसवर आपण हा रवा भाजायचा आहे. त्यानंतर सतत हलवत हलवत राहायचं आहे. खूप छान वास येतोय आणि रवा तुम्ही बारीक पण घेऊ शकता तुम्हाला आवडत असेल तर, पण हा जाड रवा घेतला तर छान फुलून येते. एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे, हा हापूस आंब्याचा रस आहे, तोही छान घालून घ्यायचा आहे. ज्या वाटीने रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने दीड वाटी दूध व दीड वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. पुन्हा पाच ते सात मिनिटं आपण याला वाफ देऊन घ्यायची आहे. हे बघा, कडेने असं छान तूप सुटलेलं आहे, म्हणजेच आपला रवा खूप छान भाजलेला आहे व योग्य प्रमाणात हा शिरा तयार झालेला आहे. या सीझनला तुम्ही नक्की करून बघा, आंब्याचा सीझन आहे. आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, आंबा पण किती गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही ठरवू शकता. आणि उरलेलं एक चमचा तूप मी घालून घेतलेला आहे. पुन्हा छान मिक्स करून घेतलेला आहे. पाच ते सात मिनिटं पुन्हा छान वाफ येऊ द्यायचं. महत्त्वाची दुसरी टीप म्हणजे शिऱ्याला एक पाच सात मिनिटं छान वाफ देऊ द्यायची आहे. हे बघा, असं कडेने छान तूप सुटलेलं आहे व रवा आपला छान फुलून आलेला आहे, म्हणजेच आपला शिरा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. तोही कमी साहित्यात व कुठलाही पल्प न वापरता केलेला आहे. ताज्या ताज्या आंब्याचा शिरा हा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा व या सीझनला ह्या असा आंब्याचा शिरा तुम्ही नक्की करा, सर्वांना आवडेल असा हा आहे व झटपट तयार होतो व खूप छान चव लागते. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.